शिलालेख सैनिक.
मंडळी नमस्कार.
ये ना मास्तर.
आज आपण रामशेज किल्ल्यावर जाणार आहोत. माझी सगळी घरातली गँग, मुंबईची कंपनी आमची आहे, एकदम जीवाभावाची. तर आम्ही आज रामशेजगड सर करणार आहोत. तर आता आम्ही तयारी केलेली आहे. आता आपण गडावर काय बघणार आहे तर तुम्हाला मी आता बोर्डच दाखवले. बघा, किल्ल्यावर काय बघाल, शिलालेख आहेत, सैनिकी चौकी आहेत चार दिशांना, पंचकुंड टाके आहेत, मुख्य तळ आहेत, गोमुखी द्वार आहे, महादेव गुहा, दारुगोळा कोठार, टेहळणी बुरुज, चोरखिंड द्वार, प्राचीन राम मंदिर, दंडकारण्य त्याचा उल्लेख
बरोबर आहे. ते- हे चालू आहे, शूटिंग चालू आहे.
तर वरती कर ना.
आहे, आणि बाणगंगा उगमस्थान, सरदार किल्लेदारवाडा, सैनिकी होते, चुन्याचा घाणा, ध्वजस्तंभ, पूर्व मुख्यद्वार आणि प्राचीन भवानी मंदिर, गणेश पार आणि माथ्यावरील टाके कुंड. तर एवढं ह्या गडावर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, आपण जेव्हा येतो कधी किल्ल्यावर कोणत्या उद्देश येतो तर प्लॅस्टिक म्हणा, बाटल्या म्हणा किंवा कचरा करू नये. आपण हा आपला पुरातन वारसा आहे तो जोपासला पाहिजे, तर याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. तर आता आपण चला पुढे निघूयाच, आता गड सर करूया.
अरे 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 अरे
महादेव महादेव
महादेव
तो अरे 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 अरे.
महादेव महादेव महादेव.
महादेव. चला, असं आम्ही महादेवाची घोषणा करून आता सर्व पुढे निघालो आहेत. आम्ही काही आमची कंपनी हळूहळू पुढे निघालेत. आमची काही दुसरी मंडळी आहेत का ती अशी आहेत का चढू पण शकणार नाही किल्ल्यावर, त्याच्यामुळं किल्ल्याच्या पायथ्याशीच त्यांनी मुक्काम केलेला आहे. आम्ही पुढे निघतोय. बघा, गड किल्ला सर करणारे रामशेज किल्ल्याचे शिलेदार बघा एकदम तयारीत निघालेले आहेत. तर आता बघू कसं अजून पुढे एवढे तयारीत आहेत का, आता पुढचा जोश काय ते नंतरच कळेल. बघा, हा रामशेज किल्ला आपण आता चढतोय, खाली आहे पायथ्याशी, असं थोडीशी चढाई सुरू केलेली आहे.
असं फिरून असं असं.
तर आजूबाजूचा परिसर बघा कसा निसर्गरम्य असे झाडे आणि द्राक्षाच्या बागा वगैरे लांबवर दिसतात. आणि हे बाजूला झाड आहे आणि बाजूला त्याच्या बाजूला एक मोठी उंच अशी टेकडी सुद्धा आहे. एकदम विहंगम दृश्य दिसतंय. मंडळी, काही अंतर पार केल्यानंतर थोडंसं आमची मंडळी लगेच थकलेले आहेत. तर बघा, उत्साह तर आहे पण थकलेले सुद्धा आहेत. तर तसंच बघा, रामशेज किल्ल्याबद्दल बोलायचं झालं तर त्याचा इतिहास तर खूपच मोठा आहे. कारण साडेसहा वर्ष मुघलांविरुद्ध मराठीने हा किल्ला लढवलेला आहे आणि शेवटपर्यंत तो अजिंक्यच राहिला. त्यामुळं अजून त्याची सविस्तर माहिती जर द्यायला गेलो तर बराचसा व्हिडिओ आणेल. त्यामुळे आपण थोडक्यात काही संक्षिप्त माहिती आपण देऊ आणि पुढे जाऊ. कारण काय, व्हिडिओसुद्धा वाढतो आणि मग जास्त व्हिडिओ मोठा झाला का बघणाऱ्यांना सुद्धा कंटाळा येतो. परंतु काय तरी पण तो व्हिडिओ मोठाच होते, तरी पण आता बघू. आता हे आमचे डॉक्टर तांबे दादा बघा, पूर्ण जोशमध्ये आहेत. आणि हे बघा इकडं हे चंदना मॅडम, ही सिद्धी मॅडम, तर बघा तिचाही उत्साह जोरात आहे. आजच्या रामशेज किल्ल्याचे सफारीचे ट्रेकचे सर्वेसर्वा कॅप्टन शिंदे मास्तर यांच्या आयोजनामुळे आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्यांना दम्याचा त्रास असूनही पूर्ण गड हापूहापू करीत तरी पण जिद्द बघा, चढणारच म्हणे आणि ते चढायचं ठरवलंच, तर बघू आता सर करतात की काय. तसेच हे बघा गडाच्या आजूबाजू विविधता आहे भरपूर, खार आहे, आंबे आहेत, फळझाड आहेत, जंगल आहे. वन विभागाने तिथल्या परिसराची माहिती दिलेली आहे. आणि आम्ही आता सुरू केलं आहे गड चढायला बघा. तर आता हे सिद्धी मॅडम, चंदना मॅडम आणि हे आमचे गाडी नंबर एकचे आमचे सारथी सुरूदादा हे सुद्धा आहेत आणि आम्हाला व्यवस्थितरित्या इथपर्यंत आणलेलं आहे. हे आमचे गाडी नंबर दोनचे सारथी निलेश दादा बघा, त्यांचं तर अनोखंच चढणं, अवघड अशा अवघड वाटाने चढण्याचा प्रयत्न करतात आणि गड सर करायचाच म्हणतात. वरून उन्हाची लाई लाई आणि त्याच्यात गड चढायचा म्हणजे अवघडच. हे आमच्या अवंतिका वहिनी बघा, फार दम टाकत टाकत काय तो अवतार झालाय, चालल्यात हळूहळू. हा आमचा पवन, असे एकामागे एक आम्ही हळूहळू गड सर करत आलो. ही मागून आली प्राची, ती सुद्धा जोशमध्ये चढते. असे एकामागे एक सर्व आम्ही हळूहळू वरती आलेलो आहोत. आणि आता आम्ही महादेव गुफेजवळ पोहोचलेलो आहे. आता महादेव गुफेत जातो.
होय.
हे आमचे त्रिशूळधारी बाबा तांबे दादा बघा, महाराजांनी हातात काठीच त्रिशूळाची धरून निघालेत ते जोशमध्ये.
त्रिशूलधारी बाबा की जय.
आणि आत्ता आपण ही आहे महादेव गुफा, महादेव गुफेपर्यंत पोहोचलेलो आहे. तर ही कातळात कोरलेली अशी महादेव गुफा आहे. इथं शिवलिंग आहे गुफेमध्ये आणि वरून हत्ती दरवाजाकडून येणारा मार्ग आहे भुयारी, तर ते वरून तिथं पाणीसुद्धा पावसात पाणी पडतं इथं. असे सुंदर बघा शिवलिंग आहे इथे महादेव गुफेत आणि पाणीसुद्धा आहे त्याच्यात. आणि असं वरती जर बघितलं तर पूर्ण हे कातळात कोरले. वरती बघा इथून हा हत्ती दरवाजाकडे येणारा मार्ग इथून भुयारी दिसते बघा. असं एवढी सुंदर अशी अप्रतिम गुफा आहे. इथं महादेवाचं शिवलिंग आहे. मंडळी, आता आपली महादेव गुफा पूर्ण बघून झाली आहे. आता हळूहळू आपण महादेव गुफेकडून उतरून पुढे आपलं आता डोंगर किल्ल्याची चढाई करतोय. आता हे हे किल्ले चढाई करून बघा वरती आपल्याला ते दिसते सीता मातेचं मंदिर आहे पुढे. आता तिथे आपण पोहोचतोय. तर आता हळूहळू तिथे आता थांबूयात थोडं. आमची एवढी आता सगळी रामशेज किल्ल्याची सर करणारे आमचे सगळे मावळे आता श्रीराम मंदिरापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि अजून आम्हाला थोडंसं पुढं किल्ला पार करायचं, श्रीराम मंदिर पार करून आपण पुढे किल्ल्यावर पोहोचू. परंतु आत्ताच तहानेने व्याकुळ आणि वरून उन्हाचे सुद्धा एकदम तापलेलं असल्यामुळं सर्व तहानेने व्याकुळ झालेले आहेत आणि सर्वांचे चेहरे थोडेसे पडलेलेच दिसतात, तरी पण उत्साह जोरात आहे.
महादेव महादेव गणपती बाप्पा. मंडळी, आता आपण पोहोचलोय सीतामातेच्या मंदिरात. तर याचं असं वैशिष्ट्य आहे का, आपले राम लक्ष्मण सीता हे वनवासात असताना श्रीलंकेला जाताना या रामशेजवर, या डोंगरावर वास्तव्यास होते काही काळ, म्हणून तिथे रामाची सेजसुद्धा आहे, म्हणजे म्हणून या किल्ल्याला नाव रामशेजसुद्धा पडलेलं आहे. तर बघा, या मंदिरात हे शास्त्रज्ञांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. श्रीरामांच्या वनमार्गातील अनेक पवित्र तीर्थांपैकी हे सुद्धा तीर्थाचा त्याचा समावेश होतोय. ह्या सीतामातेच्या मंदिरात सुंदर अशा बघा राम लक्ष्मण सीतामाता आणि हनुमानजी यांचं सुंदर अशा मूर्ती आहेत आणि मंदिर आहे. एकदम सुंदर असं मोहक मूर्ती आहेत आणि या मंदिरात आल्यावर शांत आणि प्रसन्न वाटते. तर नक्कीच तुम्ही आले तर रामशेजवर नक्कीच या सीतामातेच्या मंदिरात प्रवेश करा, दर्शन घ्या. तर इथं महाराज सुद्धा आहेत. बाबा, किती वर्ष झाली तुम्ही इथे आहेत? दोन वर्ष. तुमचं नाव? तुमचं नाव?
राम बालक दास बोल देखा है.
दिगंबर आखाडा. ही बघा सुंदर हनुमानांची मूर्ती सुबक पुरातन आहे दिसते बघा. आणि हे बाजूलाच आता आपण चालू आहे बघा, पिण्याच्या पाण्यासाठी इथं व्यवस्था आहे जुनी. आणि पूर्वी आत खोलवर बरेचसे आता हौद वाटतात, कारण अंधार असल्यामुळं आज उतरत नाही. आणि इथं सूचना सुद्धा लिहिले की बाबा पिण्याचं पाणी असल्यामुळं त्याच्यात उतरू नये, म्हणून मी बाहेरूनच दिसतो आणि अंधार असल्यामुळे व्यवस्थित येत नाही. तरी परंतु तुम्हाला हे टाके दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एकदम पुरातन चांगली पद्धत पाणी साठवण्याची बघा, असे असे पाच सहा कुंड दिसतात आणि आता अजून असतील तर ते काही बाहेरून दिसत नाही, परंतु खूपच चांगली व्यवस्था आहे. तर बघण्यासारखं आहे, तुम्ही नक्की बघा. मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण आलेलो आहोत आणि आमचे मास्तर डायरेक्ट टेहळणी बुरुजवर थांबलेले आहेत. आणि वरती गडावर एक बाबा छोटंसं टपरी टाकून म्हणजे पाण्याची बॉटल, काकडी वगैरे हे घेऊन बसले आहेत. तर ते एक चांगली सोय आहे. त्रिशूळधारी बाबा टेहळणी बुरुजमधून उतरलेले आहेत.
दोन्ही साईडने एकदम कॅचअप केलंय का?
मंडळी, आता आपण टेहळणी बुरुजमधून टेहळणी बुरुजवर आलेलो आहे. आता इथं आपण हे बघा, टेहळणीसाठी कसं किल्ल्यावरून दूरवर येणाऱ्या शत्रूसाठी म्हणजे निरीक्षण करण्यासाठी टेहळणी बुरुज बनवलेला आहे. इथून पूर्ण दूरवर परिसर दिसतो आणि कोणी शत्रू आला तर लांबून त्याचं लक्ष देण्यासाठी टेहळणी बुरुज केला आहे. तर बघूया, आज जाऊया आपण आता.
असं पायऱ्या बनवल्या आहेत मस्त एकदम, म्हणजे किल्ल्याची पूर्ण असं लांबवर नजर जाईल असं बनवलंय बघा. एकदम एकदम पद्धतशीर असं केलेलं आहे.
इकडे इकडे लोक
आणि हा टेहळणी बुरुज असा इथून म्हणजे आता बघा हे पूर्ण दिसतंय ना, इथून पूर्ण दूरवर परिसर दिसतो. म्हणजे कुठून जर शत्रू लांब होऊन आला तर इथून निरीक्षण करता येईल. आणि इथं खाली बघा हे सैन्यांना राहण्यासाठी इथं तळघर बनवलेलं आहे.
आतमध्ये आहे ना योगेश गेलाय ना.
तर बघा आता तुम्हाला दाखवतो. म्हणजे इथं पूर्वी सैनिक टेहळणीसाठी असायचे आणि इथं पूर्ण तळघर आहे. आता दाखवतो तुम्हाला. हा आता इकडनं असा रस्ता आहे. आता तुम्हाला पूर्ण दाखवतोय. आता खाली उतरतो बघा, तुम्हाला असे पायऱ्या बनवलेले आहेत. थोडीशी आपल्या हौशी प्रेमी लोक काही कचरा वगैरे टाकतात, त्याच्यात काही पेटवलेलं आहे, चुकीचं आहे. अशा ठिकाणी काही केलं नाही पाहिजे, परंतु ठेवाय हा जपला पाहिजे. तर बघा इथे सैनिकांसाठी हे बनवलेलं आहे, इथं त्यांना राहण्याची व्यवस्था वगैरे. आणि बघा इकडे पण आहे. मी आता थोडंसं पुढे जातोय. आता आपण आलेलो आहे. आता इथून खूप पुढे, आता हे थोडंसं मी आत जाण्याचा प्रयत्न करतो, तसं चुकून जाऊ नका, थोडंसं घातकच आहे, कारण तरी पण थोडंसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे इथं पूर्ण आहे, हत्यार
पप्पा आतमध्ये जा ना.
वर लागू शकते कारण कमी उंचाईची. तर इथं असं थांबू शकतो. इथे काही हत्यार वगैरे ठेवण्यासाठी असं हे बनवलेलं आहे. तर एवढं असं सुंदर पुरातन बघा, पूर्वी काही साहित्य नसताना एवढं पद्धतशीर बनवणं म्हणजे किती हे. आता सर्व आपल्याकडे तंत्रज्ञान असूनही त्या काळात काही अशा डोंगरावर किल्ल्यावर बनवण्यासाठी किती परिश्रम घेतले असतील. तर आता आपण बाहेर पडू.
धर हातात धर.
बाकीचे ढासळलेले आहेत काही अवशेष त्याचे, त्याच्यामुळे दगड पडलेत. टेहळणी बुरुज आता पाहून झालेला आहे. आता हळूहळू आम्ही टेहळणी बुरुजकडून पुढे चुन्याचा घाणा आहे तिथे जातोय, तर ते बघूयात. बघा पूर्वी गड किल्ले बांधण्यासाठी जो चुना तयार केला जायचा, हा चुन्याचा घाणा आहे. याच्यात असं हे पूर्ण चुना टाकून असं गोल राऊंड चाक फिरवलं जायचं आणि ते चुना तयार केला जायचा. हत्ती दरवाजाच्या बाजूला पण हत्ती दरवाजा इथं आलेला आहे बघा, हा आहे हत्ती दरवाजा.
आई शपथ आहे.
आता आत तुम्हाला दाखवतोय.
हो, हत्ती दरवाजा आहे.
हत्ती दरवाजाचा दरवाजा उघडून आम्ही अशा प्रकारे आत आता प्रवेश करतोय. तर आम्ही आता दरवाजा उघडून आतमध्ये आलेलो आहोत आणि बघा दरवाजा अजूनही व्यवस्थित आहे, फक्त आता थोडीशी त्याला रंगरंगोटी करण्यात आलेली आहे थोडंसं, परंतु खूपच सुंदर असा पूर्ण कातळात कोरलेला आहे एकदम. आणि हा जो भाग दिसतोय बघा, जो आपण खालून नाही का महादेव गुफेतून बघा जे चित्र होल दिसायला, तो हा इथून जिना भुयारी मार्ग आहे, जिना आहे, तिथपर्यंत पायऱ्या आहेत.
मंडळी, हा आहे हत्ती दरवाजा. आपण हत्ती दरवाजातून आत आलेलो आहोत आणि आता बघा हे किती सुंदर असा दरवाजा बघा, नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. असं हे पुरातन किती छान पद्धतीने बघा भिंतीवर कसं कोरीव काम सुद्धा आहे.
मंडळी, हत्ती दरवाजा आतमध्ये घुसल्यानंतर जो मध्ये भुयारी मार्ग दिसतो, म्हणजे जे पायऱ्या आहेत त्याच्यात आता मी उतरतोय, तुम्हाला दाखवतोय नेमकी काय आहे, कारण मस्त कातळात सुंदरपैकी कोरले आहेत बघा, असे सुरेख असं काम केलेलं आहे. तर आता मी आत गेलेलो आहे, तर आत इथून बघा हे खाली जे दिसतंय ना होल दिसतोय, तर ते खाली महादेव गुफा आहे ना, तिथे हे निघते ते, म्हणजे तिथून उतरू शकतो माणूस, एक असा बारीक माणूस त्याच्यातून दोर लावून सुद्धा उतरू शकतो. तर महादेव गुफेत खाली उतरता येईल असे प्रकारे जाता येते इथून. तर असं हे सुंदर अशी ती रचना केलेली आहे. महादेव गुफेच्या आतमध्ये जाणाऱ्या भुयारी वाटेतून आता आम्ही बाहेर पडत आहोत आणि हळूहळू निघतो इथून.
आत इथून गेल्यानंतर हे भुयार दिसते. तिकडनं खालच्या बाजूला मोठी गुफा आहे, तिथं शंकराची पिंड आहे, नंदी आहे. आता आपण इथून जाऊया पुढे, पुढे जाऊन बघूया.
काय?
पप्पा, माझा इथे फोटो काढा हा.
तर आता आपण आता हत्ती दरवाजा तिथून पुढे रस्ता इकडे जाऊया.
ही पुढे हत्ती दरवाजाच्या आतून अशी पुढेही एक पायवाट निघायला आहे. तर ही वाट पुढे खाली कुठपर्यंत जाते माहीत नाही, परंतु पुढे अशी पूर्ण वाट आहे, तर ती पण तुम्हाला थोडीशी दाखवतो मी. तर बघूया पुढे तुम्हाला हत्ती दरवाजाचा परिसर आणि हत्ती दरवाजाच्या आजूबाजूचे जे कातळात कोरलेले जे पूर्ण खंदकसारखं आहे, पूर्ण गुफेसारखा आकार पूर्ण पाहून झालेला आहे.
हळूहळू. काय नाही इथे रे,
तर आता इथून आपण पुढे निघूयात. आता आपण पोहोचलोय गणेश कुंडाच्या परिसरात. तर हे पूर्वी बघा हे कुंड आहे, त्या कुंडाला गणेश कुंड नाव आहे.
ए, चष्मा पडला त्याला माझा.
तर हे आपल्या पूर्वी पाणी साठवण्यासाठी वगैरे याचा वापर केला जायचा.
आता हे
गणेश कुंडाच्या बाजूलाच हे
हे पूर्वी शिवकालीन पाण्याचे टाके आहेत. तर बघा तुम्हाला दाखवते, आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पाणी कमी झालेलं आहे.
पूर्वी गडावर पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून हे पाण्याचे टाके बनवले जायचे. तर असे बरेचसे किल्ल्यावर पाण्याचे टाके बनवले गेले आहेत. तर आता हे गणेश कुंडाच्या बाजूचे पाण्याचे टाके आहेत. तर इथे पूर्वी जे पिण्यासाठी पाणी किंवा घोड्यांना वगैरे किंवा जे आवश्यक लागणारं पाणी ते इथं साठवलं जायचं. म्हणजे जे पावसाचं पाणी ते याच्यात साठवलं जायचं आणि ते असं नंतर त्याचा पाण्याचा यूज व्हायचा. असे पाण्याचे टाके आहेत. तर काही आता पा उन्हामुळे काही आटलेले आहेत, परंतु पूर्वी कसं एकदम त्याची व्यवस्था चांगली उत्तम पद्धतीने रा-, राखली गेलेली असावी. आता त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळं ते काही ढासळलेले सुद्धा आहेत टाक्याचे काही बुरुज वगैरे, परंतु खूप अशी चांगल्या पद्धतीने ही शिवकालीन पाण्याचे टाके आहेत आणि ती व्यवस्था गडावर पाण्याची सोय उत्तम रीतीने महाराजांनी केलेले हे नियोजन बघा, दूरदृष्टी कशी दिसते.
मंडळी, आता रामशेज किल्ल्यावरील आपण आता गणेश मूर्ती, इथे गणेश मंदिर आहे तिथे आलोय आपण, त्याचे दर्शन घेऊन आता याच्या बाजूला तिथं भवानी मंदिर आहे, तुम्हाला भवानी मंदिर सुद्धा दाखवतो आपण. दर्शन घेऊन हे शिवकालीन पुरातन गणेश मूर्ती आहे, स्थापन केलेली आहे गडावर. तर हे बघा, तर आपण इथून पुढे जाऊयात भवानी मंदिराकडे. तर इथून निघूया. बघा असं निघालोय आता. ते बघा हे
तेव्हा बघितलेलं आहे, पण मग फाळके स्मारक झाल्यापासून नाही बघितलं असं.
मंडळी, आत्ता आपण रामशेज किल्ल्यावरील पवित्र अशा भवानी मातेच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. तर हे रामशेज किल्ल्यावरील पूर्वीचं पुरातन मंदिर आहे, एक जागृत मातेचं मंदिर आहे. तर आता इथं आम्ही दर्शन घेऊन आता काही काळ थोडंसं विश्रांती घेतोय. तिथं थांबलं तर बघा, डोळ्यात भरणारी अशी भवानी मातेची मूर्ती, मनाला मोहून टाकणारी, आनंद देणारी, प्रसन्न करणारी. तर तुम्ही रामशेजवर आलात तर नक्कीच या भवानी मातेचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. तर आता आम्ही हळूहळू भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर थोडंच विश्रांती घेऊन पुढे बाजूलाच महाराजांची पुतळा आहे, तिथे महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन पुढे किल्लेदार वाड्याकडं निघणार आहोत.
भवानी मातेच्या मंदिराजवळ बाजूलाच महाराजांच्या पुतळ्याची स्थापना केलेली आहे. तर आम्ही पुतळ्याचं महाराजांचं दर्शन घेऊन आता पुढे निघालो किल्लेदारवाड्याकडं.
हा,
आमचं दर्शन झालेलं आहे.
शूटिंग आहे, शूटिंग आहे, चालू आहे.
किल्लेदारवाड्याकडे हळूहळू निघतोय.
आता म्हणजे आपण रामशेज किल्ल्याच्या पूर्ण टोकावर वरती आलेलो आहेत. वरून हा परिसर बघा कसा दिसतोय पूर्ण. खाली आसेवाडी वगैरे.
आता आपण सर्व उंच शिखर म्हणजे किल्लेदारवाडा इथं आता किल्लेदारवाड्याच्या परिसर हा समोर दिसतोय.
आता आपण आलोय किल्लेदार वाड्यापर्यंत.
किल्लेदारवाडा पडलेला आहे, पूर्ण अवशेष आहेत फक्त. त्याच्या बाजूला हे किल्लेदारवाड्याच्या बाजूलाच हे पाण्याचे टाके आहेत, म्हणजे पिण्याचे पाणी वगैरे यांची पद्धत, म्हणजे पावसाचं पाणी बघा असं चर मारून त्यांनी असं हे केलेलं आहे आणि ते पाणी याच्यात वळवलेलं आहे असं चराने येणारं. तर हे पाणी याच्यात साठवलं जायचं आणि हेच पाणी नंतर वापरण्यासाठी याचा वापर केला जायचा. मंडळी, आता आपण पूर्ण रामशेज किल्ल्यावर पूर्ण परिसर पाहून झालेला आहे. आता किल्लेदार वाड्याकडून आम्ही पूर्ण उतरून खाली आलेलो आहेत. तर आता रामशेज किल्ला आम्ही पूर्णपणे आता सर केलेला आहे आणि हा रामशेजवर मानाने फडकणार फडकणारा ध्वज, त्या ध्वजाजवळ आम्ही आता जाऊन आम्ही किल्ला सर केल्याची ग्वाही देतोय.
मंडळी, आम्ही सगळे आमची फॅमिली, आमचे सगळे कुटुंब आम्ही असंच ह्या सुट्टीचा एक आनंद साजरा करण्यासाठी आज रामशेज किल्ल्यावर आलोय. तर आम्ही हा रामशेज किल्ला पूर्ण चढून सर केलेला आहे. तर आम्ही आता हा जो रामशेज किल्ल्याचा मेन ध्वज लावलेला आहे तिथं आम्ही सर्व एकत्र आहोत. आणि असंच तुम्ही तुमच्या मुलांना सुट्टीच्या दिवशी किल्ले, गडकिल्ले याची माहिती व्हावी, इतिहास माहीत व्हावा यासाठी तुम्ही पोरांना नक्की तुमच्या पण किल्ल्यावर वगैरे घेऊन जा. कमीत कमी आपली पूर्व इतिहास त्यांना कळेल.
झेंडा घ्या वरचा झेंडा.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी, जय शिवाजी.
हर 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 हर.